नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, rajmudra academy पुणेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. पाहिजे आता आपलं नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे UPSC 2025चं, त्यामध्ये आयोगाने काही चेंजेस केलेले आहेत. पूजा खेडकर या केसनंतर ते काय चेंज केलेले आहेत ते आपण पाहूया आज. तत्पूर्वी थोडंसं प्रमोशन पहा. तुम्ही जर आमच्या हा आहे आपला, सॉरी, हा आपलं ऑनलाईन ॲप आहे. तुम्ही ऑनलाईन ॲपवर आपल्या UPSC बद्दल जे कोर्सेस आहेत, UPSC foundation course आणि ॲडव्हान्स कोर्स दोन्ही पण आहे. त्यानंतर UPSC NCERT special course आहे, हे तुम्ही आपल्या ॲपवर पाहू शकाल. त्यानंतर आपल्याकडे ऑफलाईन पण UPSC MPSC दोन्ही पण फाउंडेशन इंटिग्रेटेड कोर्स सुरू आहेत. आज जर कोणी चॅनलला नवीन पाहत असेल तर त्याला प्लीज सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब याच्यासाठी करायचं आहे की काही इम्पॉर्टंट लेक्चर्सची तुम्हाला नोटिफिकेशन त्या टाईमला येत जातील यासाठी. आणि मी माझं लेक्चर लाईक याच्यासाठी करायचं म्हणते की मला समजेल की तुम्हाला मी जी दिलेली इन्फॉर्मेशन आहे ती समजली, यासाठी लाईक पण करायचं आहे. माझे कुठलेही मागचे लेक्चर्स किंवा आजचे लेक्चर, कुठलेही लेक्चर्स पाहताना त्याला लाईक करायचं आहे, म्हणजे मला समजेल की तुम्हाला मी दिलेली इन्फॉर्मेशन समजली आहे. पहा चेंजेस काय केलेत UPSC ने. तर आधी काय होतं, आधी जे होतं तुम्हाला, तुम्ही जर ग्रॅज्युएशनमध्ये असाल, म्हणजे ग्रॅज्युएशन तुमचं जर झालं नसेल तर तुम्ही फक्त फायनल इयरचे मुलं जे UPSC देतात ते फक्त प्रिलिम्स देऊ शकत होते. पहा तुम्हाला जर तुमचं फायनल इयर झालेलं जर डॉक्युमेंट असेल फायनल, ते कधी तुम्हाला मेन्स देताना द्यावं लागायचं. आता तुम्ही प्रिलिम्स आणि मेन्स दोन्हीही ग्रॅज्युएशन सुरू असताना देऊ शकता. तुम्हाला आता जे फायनल डॉक्युमेंट आहे तुमचं पासिंगचं, किंवा तुमच्या इंटरव्ह्यूला तुम्ही सबमिट केलं तरी चालेल. त्यानंतर सेकंड आहे बघा सर्व्हिस अँड कॅडर प्रिफरन्सेस. आधी काय होतं, हे मेन्स झाल्याच्या नंतर आपल्याला भरावं लागायचं. आता काय आहे, तुम्हाला जे सर्व्हिस प्रिफरन्सेस आहेत ते प्रिलिम्सच्या आधीच भरावे लागतील आणि कॅडर प्रिफरन्सेस लगेच प्रिलिम्स नंतर. आणि त्यानंतर जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर मेन्स नंतर तुम्हाला हे 15 दिवस दिले जातील, तुम्हाला जर त्या प्रिफरन्सेसमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर.
त्यानंतर नेक्स्ट पहा, जे पण तुम्हाला आधी फक्त बेसिक इन्फॉर्मेशन भरावी लागायची प्रिलिम्सला, जे पण तुमचे डॉक्युमेंट्स असतील, कास्ट सर्टिफिकेट असतील, ते तुम्हाला प्रिलिम्स क्लिअर झाल्याच्या नंतर भरावे लागायचे. आता हे पूजा खेडकर या केस नंतर त्यांनी काय केलं, तुम्हाला जे जे पण रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत सगळे प्रूफ्स काय करायचे आहेत तुम्हाला प्रिलिम्सला आत्ताच भरायचे आहेत. आणि त्यानंतर एक चेंजेस केला आहे की तो सर्व्हिसेसमध्ये वाढ केली. आधी 21 होत्या तर आता त्या 23 झाल्यात, ते पाहू आपण डिटेल. पहा, फॉर्म भरताना व्यवस्थित भरायचा आहे. तुमच्या फोटोज असतील, फोटो पण काय असला पाहिजे आपला, असा ब्लर नसला पाहिजे, फोटो पण व्यवस्थित हवाय. त्यानंतर तुमचं नाव हवंय त्यावर आणि डेट, किंवा तुम्ही फॉर्म भरण्याच्या फक्त 10 दिवस आधी काढलेला फोटो हवाय, त्यावर तुमचं नाव आणि डेट दोन्ही पण असेल. आता हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर फॉर्म भरायचा आणि फॉर्म भरायला पण जास्त वेळ नाही लावायचा. पहा, तुम्ही जेवढा फॉर्म लवकर भरणार तेवढं तुम्हाला तुमच्या आवडीचं सेंटर मिळेल. पहा, प्रिलिमसाठी 80 सेंटर आहेत आणि मेनसाठी कमी असतात. हा पहा, सर्व्हिसेस ही जी आहे, आधी काय होतं, फक्त इंडियन रेल्वे मॅनेजमेंट सर्व्हिस ही एकच होती. आता त्यांनी काय केलं, त्याला 3 मध्ये डिवाइड केलेलं आहे. कुठे कुठे? Indian railway management service traffic, त्यानंतर Indian railway management service personnel आणि Indian railway management service accounts, असं ते एकाला त्यांनी 3 मध्ये डिवाइड केलेलं आहे. हे महत्त्वाचे 6 चेंजेस आहेत. आधी सांगितले 5 आणि हे 6वा. ठीक आहे. त्यानंतर फोटोची क्वालिटी सांगितली. त्यानंतर तुमची सिग्नेचरची क्वालिटी आणि फोटोची क्वालिटी चांगली ठेवायची आहे. त्यामध्ये स्वॅपिंग नाही करायची. स्वॅप झालं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. ठीक आहे. आणि बऱ्याच वेळेस फॉर्म रिजेक्ट होतात. पहा, आपण पार्ट 1 सबमिट करतो, पार्ट 2 असतात OTR आपण भरल्याच्या नंतर, तर फॉर्म सबमिट सेकंड आपण बऱ्याच वेळेस नाही करत, मग त्या अशा वेळेस पण आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. हे पण व्यवस्थित केअरफुली फॉर्म भरायचा आहे. आता एज लिमिट काय आहे, ते 21 ते 32 जनरल कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर SC ST OBC यांना रिलॅक्सेशन आहे. पहा, आता अटेम्प्ट्स SC ST ला अनलिमिटेड आहेत, OBC ला 9 आहेत, ओपनला 6 असतात आणि हे PWBD ला 9 आहेत. EWS OBC general असेल तर आणि अनलिमिटेड आहे SC ST असेल तर हे रिलॅक्सेशन.
त्यानंतर याची एज लिमिट काय आहे? तुमचा जन्म काय 2 ऑगस्ट 1993च्या आधीचा आणि 1 ऑगस्ट 2004च्या नंतरचा असावा. आणि हे रिलॅक्सेशन मग हे OBC नुसार आणि डिफेन्सनुसार हे खाली दिलेले आहेत, ते तुम्ही फॉर्ममध्ये वाचू शकता. पहा, मेन्ससाठी फक्त एवढेच आहेत, सॉरी हां, मेन्ससाठी, प्रिलिम्ससाठी तुम्हाला 80 आहेत, मेन्ससाठी 24 आहेत. ठीक आहे. आता हा OTP fill करताना व्यवस्थित पाहून फिल करायचा आहे, काळजीपूर्वक फिल करायचा आहे. तुमची इन्फॉर्मेशन याच्यावर व्यवस्थित भरायची आहे. त्याच्यानंतर फॉर्म सबमिट करताना पण तुम्हाला एक नोटिफिकेशन येतं पहा की तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत का फॉर्ममध्ये, ते एकदा चेंज करायचं आहे. आपली पूर्ण इन्फॉर्मेशन, आपलं नाव, आईचं नाव, आपलं एज वगैरे व्यवस्थित टाकून आणि सबमिट करताना एकदा चेंज करून नंतरच सबमिट करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर याबद्दल आणखीन काही जर तुम्हाला काही कुठे डाऊट असेल आणि विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट UPSC ला या दिलेल्या क्रमांकावर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं असेल की OTR आता भरल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये काही चेंजेस करायचे आहेत, काहीतरी तुम्हाला डाऊट वाटत असेल तर त्याची पण काय दिलेलं आहे पहा, OTRचं पण लास्ट डेट 18/2/25 दिली आहे. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्यामध्ये चेंजेस करू शकता. ठीक आहे. परत एकदा पाहूया आपण महत्वाचे 6 चेंजेस, एकदा रिवाइज करूया. पहा, आधी जे होतं तुम्ही फायनल इयरला असताना तुम्हाला वाटायचं की माझा अटेम्प्ट वाया जाणार की काय, असं बरेच प्रश्न तुम्हाला वाटायचं की माझा अटेम्प्ट वाया जाणार की काय, म्हणून तुम्ही बऱ्याच वेळेस फॉर्म तो भरला नाही द्यायचा. तुम्ही जर फॉर्म भरला तर तुमचा तो अटेम्प्ट काउंट नाही होणार, पण तुम्ही फॉर्म भरला, फक्त फॉर्म भरला तर अटेम्प्ट काउंट नाही होणार, पण तुम्ही फॉर्म भरला आणि प्रिलिम्सला हजर आहात तर तुमचा तो अटेम्प्ट काउंट केला जाईल. ठीक आहे. मग अशा वेळेस जर तुमचं ग्रॅज्युएशन जरी झालं नसेल, तुम्ही फायनल इयरला असाल, पण तुम्ही यावेळेस प्रिलिम्स आणि मेन्स तुमचा फायनल इयरचा जो डॉक्युमेंट आहे ते भेटण्याआधी तुम्हाला तुम्ही देऊ शकता. तुम्हाला ते फायनल इयरचा डॉक्युमेंट जो तुमचा मार्क मेमो आहे मेन, तो तुम्ही इंटरव्ह्यूला दिला तरी चालणार आहे.
त्यानंतर service and cadre preferences mains नंतर भरायची होती, आता आहेत सर्व्हिस प्रिलिम्स नंतरच भरायची आहेत. त्यानंतर कॅडरचे प्रिलिम्स लगेच पास झाले की तुम्ही भरायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल यामध्ये तर मेन्स नंतर 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पहा, खूप जणांचं असं असतं की मी IASच टाकणार, मी IPSच भेटलं तर घेणार, मी IFSच घेणार, पण एखाद्या वेळेस जर आपला रँक खाली आला तर आपल्याला ऑप्शन राहावं म्हणून जेवढे पण सर्व्हिसेस आहेत तेवढे भरलेले चांगले राहतील. त्यानंतर आपले जे डॉक्युमेंट्स होते, आधी डॉक्युमेंट्स केव्हा आपण प्रिलिम्स क्लिअर केल्याच्या नंतर भरायचे होते. आधी फक्त काय होतं, फक्त बेसिक इन्फॉर्मेशन तेवढी प्रिलिम्सला भरायची. आता डॉक्युमेंट्स प्रूफ काय करायचे, आता आपल्याला प्रिलिम्सचा जो आता तुम्ही फॉर्म भरताय तेव्हाच भरायचे आहेत. हे सगळं पूजा खेडकर केस जी झाली आहे त्यांनी बऱ्याच वेळेस काय केले, डॉक्युमेंट्स चेंज केले, खोटे डॉक्युमेंट्स आणले, बऱ्याच वेळेस नाव चेंज करून, बऱ्याच वेळेस एज चेंज करून अशी बरेच अटेम्प्ट दिलेत. त्याच्यानंतर हे चेंजेस आलेले आहेत. आणि सर्व्हिसेसमध्ये आधी 21 होत्या ते 3 आलेले आहेत. जागा पण कमी झालेल्या आहेत. आधी 1056 होत्या, आता 979 झालेले आहेत. पहा, तर आता काय झालेलं आहे, जागा पण कमी झालेल्या आहेत आणि कॉम्पिटिशन पण त्यामुळे वाढलेलं आहे. तर तुम्हाला याबद्दल कुठली इन्फॉर्मेशन जर विचारायची असेल तर तुम्ही आणखीन मला काही कमेंट करू शकता, आम्हाला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपले UPSCचे कोर्सेस सुरू आहेत ऑनलाईन आणि ऑफलाईन पण. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इन्फॉर्मेशन जर समजली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण इथं थांबूया, नंतर भेटूया नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.